ठेकेदार भ्रष्टाचारी असला, तो लुटारू असला, अय्याशी असला की रस्त्यांची कशी विल्हेवाट लागते याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाडा भिवंडी हा रोड. जे वाडा भिवंडी रस्त्याची कोट्यावधी रुपयांची दुरुस्ती लुटारू ठेकेदारांनी केली आणि या पहिल्याच पावसामध्ये ती वाहूनही गेली. म्हणजे मागच्या वेळेसही तोच प्रकार झाला होता. कोट्यावधी रुपयांच्या दुरुस्तीची बिलं काढून खाल्ली, थातुरमातूर कामं केली, पाऊस पडला आणि रस्त्याची विल्हेवाट लागली. खूप बोंबाबोंब झाली, मोर्चे निघाले, निषेध मोर्चे झाले, अगदी ठेकेदाराची आई बहीण काढली गेली, इज्जत काढली गेली. विधान परिषदेमध्ये त्यावर प्रश्न आला, मंत्र्यांनी उत्तरं दिली, चौकशीची हमीही घेतली, चौकशीही झाली, भ्रष्टाचारही सिद्ध झाला, मात्र ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे ठेकेदार निगरगट्ट झाला. पुन्हा त्यांनी तेच काम घेतलं आणि त्याच कामाची अक्षरशः दुर्दशा केली. यावेळेस पुन्हा एकदा पहिल्याच पावसात तो रस्ता वाहून गेला आहे. रस्त्यावर अगदी दोन दोन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यांमुळं अपघात होत आहेत, ट्रॅफिक जाम होते. म्हणजे या रस्त्यावरनं प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी, ठेकेदार आणि त्याला बोगस बिलं देणारे अधिकारी यांची अक्षरशः आई बहीण काढत प्रवास करतोय. म्हणजे अक्षरशः संतप्त होत आहेत प्रवासी आणि ते शिवीगाळ करतायत. तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतंय. मागच्या वर्षी बोंबाबोंब झाल्यानंतर विधानसभेत, विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर बाराशे कोटीचा निधी मंजूर झाला, वाजत गाजत भूमिपूजनही झालं, निवडणुका झाल्या आणि ते भूमिपूजन, तो निधी कुठे गेला काहीही कळलं नाही. हा रस्ता कॉन्क्रिटीकरण होणार म्हणून सांगितलं होतं, कॉन्क्रिटीकरण सोडा, त्या रस्त्यावरचे खड्डे भरण्यासाठी जो निधी आला होता तो निधीही हडपला गेला, अजून टेंडरही झालेलं नाही. म्हणजे लोकांना किती मूर्ख बनवलं जातं. ठेकेदार आणि अधिकारी मिळून मंत्र्यांना कसं खिच्यामध्ये ठेवतात याचं वाडा भिवंडी हा रस्ता एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे खरं तर या भ्रष्टाचाराची चौकशी झालेली आहे. म्हणजे भूमिपूजनाच्या कार्यक्रमात बांधकाम मंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की भ्रष्टाचाराची चौकशी पूर्ण झालेली आहे, भ्रष्टाचार सिद्धही झालेला आहे, आत्ता फक्त कारवाई होणं बाकी आहे. म्हणजे आता कारवाई कधी करतात, कसला मुहूर्त शोधतात, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे गेल्या सहा महिन्यापूर्वी ही घोषणा झाली होती कारवाई होणार, कारवाईचा पत्ताच नाही. आणि म्हणून पुन्हा जो पैसा आला कोट्यावधी रुपयांचा तोही असाच खड्डे भरण्याच्या कामात काढून घेतला गेला, करोड रुपयांचा खर्च झाला. आता पुन्हा एकदा निधी मंजूर होईल. म्हणजे अक्षरशः काही ठेकेदार, हे लुटारू ठेकेदार या रस्त्यावर पोचले गेलेले आहेत. म्हणजे त्यांना लाज लज्जा आबरू शरम काहीही राहिलेली नाही. हे लोकांनी कितीही शिवा देऊ, कितीही खालच्या पातळीवर इथं बोलो, की त्यांनी लाज लज्जा सोडलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना त्याबाबत काहीही वाटत नाही. मात्र प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत आणि म्हणूनच आता सार्वजनिक बांधकाम खात्याने या रस्त्याची त्वरित डागडुजी करावी, कारण मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. म्हणजे एकदा त्या रस्त्यावरून प्रवास केल्यानंतर कुणीही दुसऱ्यांदा त्या रस्त्यावरून प्रवास करायला धजावत नाहीये. आता ठेकेदार तर निगरगट्ट झालाय, कारण अनेक वेळा बिलं काढलेत, तक्रारी होत आहेत, चौकशी होते, मात्र कारवाई होत नाही. आणि त्याच्यामुळं ठेकेदार हा फक्त अय्याशीत गुंतलेला आहे, त्याला बाकीचं काही घेणं देणं नाही. आता जनतेनेच रस्त्यावर उतरलं पाहिजे. म्हणजे खरं तर हा त्वरित रस्ता दुरुस्त व्हावा, ट्रॅफिक होऊ नये, कोणाचे अपघात होऊ नयेत म्हणून आंदोलनं व्हायला पाहिजे होती. मात्र कुठलीही संस्था, संघटना त्या संदर्भामध्ये आवाज उठवायला तयार नाही. कुठलाही राजकीय पक्ष, म्हणजे अगदी सत्ताधारीही आणि विरोधकही या विषयावर बोलायला तयार नाहीत. आंदोलन राहिलं बाजूलाच, मोर्चे नाही, निवेदन नाही, काही नाही. म्हणजे अक्षरशः वाडा मनोर भिवंडी हा रस्ता हा ठेकेदारांसाठी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी एक चराऊ कुरण ठरलंय. त्याचा सर्वत्र निषेध होतोय. म्हणजे खरं तर जे काही प्रकार घडतायत त्या रस्त्यावर, त्या सगळ्यांचे परिणाम या अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि लुटारू ठेकेदारांना भोगावे लागतील. त्यातून कोणीही सुटणार नाहीये. नियती कोणालाही सोडत नाही. कारण शासन पैसा देत आहे इथल्या जनतेसाठी, रस्ते चांगले व्हावेत याच्यासाठी. मात्र टक्केवारीच्या महापुरात आणि बोगस बिलांच्या गटारगंगेत हे रस्ते वाहून जात आहेत. थोडी तरी लाज लज्जा आबरू शरम जर काय असेल पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना, तर त्यांनी त्वरित भिवंडी वाडा मनोर या रस्त्यावरील खड्डे भरावेत, डागडुजी करावी आणि जे कुठे बाराशे कोटीचं जे गाजर होतं त्याचं टेंडर त्वरित काढावं. कारण एक लोकसभा तुम्ही मारून नेलीत, विधानसभेला याचे परिणाम नक्की भोगावे लागतील.